रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी पोलिसांतर्फे एकता दौड रॅली, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजन. कोल्हापूर पोलीस दल आणि राधानगरी पोलीस स्टेशन यांच्या वतीनं लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्ताने आज भव्य एकता दौड रॅली काढण्यात आली. या उपक्रमाचे उद्घाटन राधानगरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या हस्ते करण्यात आले.
ही रॅली चक्रेश्वरवाडी फाटा ते खिंडी व्हरवंडे मार्गे गैबी नाका येथे पार पडली. कार्यक्रमात पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी, 20 पोलीस अंमलदार, 10 होमगार्ड तसेच लक्ष करिअर अकॅडमी खिंडी व्हरवंडचे 250 धावपटू आणि खिंडी व्हरवंडे गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या प्रसंगी एकता, देशभक्ती आणि लोकजागृतीचा संदेश देण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.